Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर हवेली विधानसभा निवडणुकीसाठी प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी ठोकला शड्डू. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर यांच्या वतीने प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पक्षाचा निर्धार मेळावा आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन सासवड या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमासाठी राज्यसभा खासदार सौ सुनेत्राताई पवार, महिला आयोगाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे, माजी आमदार संभाजी कुंजीर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, पुरंदर तालुका अध्यक्ष उत्तम धुमाळ, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामनतात्या जगताप, युवक अध्यक्ष अमित झेंडे, विद्यार्थी अध्यक्ष संदेश पवार, याचबरोबर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अनेक संचालक, पुरंदर हवेलीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पक्षाचे सर्वच पदाधिकारी, प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे मित्रपरिवार उपस्थित होता.
पुरंदर तालुक्याचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तसेच जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय दुर्गाडे सर यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. या ठिकाणी सरांनी सुद्धा आपल्या आयुष्याची सुरुवात करत असताना भरपूर कष्ट घेतलेले आहेत आणि कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ते आज या ठिकाणी जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले. अशा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला या ठिकाणी जर महायुतीतनं आपल्याला ही जागा सर्वच महायुतीच्या नेत्यांनी जर दिली तर त्या जागेसाठी दुर्गाडे सरांचा या ठिकाणी विचार व्हावा, अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी या ठिकाणी सर्वच नेते मंडळीला विनंती करतो.
या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. सरांच्या बद्दल जर सांगायचं झालं तर वय वर्ष 28व्या वर्षी सरांनी जिल्हा परिषद लढवली आणि जिंकली. तेव्हापासून समाजकारण, राजकारणाचं बाळकडू अंगी असलेला माणूस आणि हा बाप माणूस की ज्याची प्रत्येक विषयामध्ये पीएचडी, म्हणजे प्रत्येक विषयामध्ये सहकार क्षेत्रामध्ये पीएचडी झालेला माणूस. मी परवा दिवशी आमची मिटिंग झाली, बोलताना एक जण म्हणणार की सरांचं शिक्षण आहे म्हणून सरांना बँकेचं चेअरमन करण्यात आलेले आहे.
पण ही गोष्ट चुकीची आहे. सरांचं कर्तृत्व आणि नेतृत्व होतं आणि सर्वांना सर्वसमावेशक नेतृत्व, कारण या भागामध्ये आपल्या किंवा पुणे जिल्ह्यामध्ये बहुतेक सक्षम लोक आणि सुधारित आणि हुशार लोक भरपूर आहेत, पण त्याच्यामध्ये अजितदादांनी सरांची निवड का केली तर त्यांच्या अंगी ते कर्तृत्व आणि नेतृत्व आहे का की आपली बँक ही पुढे न्यायचं आणि आपला तालुका आणि आपला जिल्हा याचा समन्वय, याचे विचार आदरणीय सरांकडे, त्यामुळे अजितदादांनी त्यांची पीडीसी बँकेच्या चेअरमनपदी निवड केली.
आमच्या सर्वांचंच आशास्थान, श्रद्धास्थान म्हणलं तर वावगं होणार नाही. या ठिकाणी सर्व गुण संपन्न असे आमचे सर, या सरांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. दुर्गाडे सर म्हणजे एक लोकाभिमुख नेतृत्व आहे. 92 सालापासून, 96 सालापासून सर या ठिकाणी राजकारणामध्ये काम करत आहेत. दादांचे आणि पवार फॅमिलीचे एकदम अतिशय जवळचे आणि विश्वासू म्हणून सरांची ओळख आहे. सरांच्या बाबतीत सांगायला बाकीचे वक्ते बोलतीलच, पण मी एवढंच सांगेल की सरांच्यातले जे गुण अजितदादांनी पाहिले त्याची एक झलक म्हणून सांगतो की सहकार परिषदेचे, राज्य सहकार परिषद असेल नाही तर देशाचे सहकारी बँक आहे, या सर्व बँकामध्ये एक भारत सरकारच्या वतीने एक पुरस्कार नामांकन दिलं जातं. तर पुणे जिल्ह्याचा अभिमानाने सांगावं वाटतं मला की पुणे जिल्हा बँक ही ICICI bank, axis bank ज्या राष्ट्रीय लेवलच्या बँक आहे, मग त्यामध्ये रिझर्व्ह बँक सुद्धा येते. तर ताई त्यामध्ये सरांच्या नेतृत्वाखाली सलग दुसऱ्या वर्षी 2023-24चा सुद्धा देशाचं नामांकन PDCC बँकेला मिळालंय आणि याचं सर्व श्रेय अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना जातं. अशा आमच्या सरांना या ठिकाणी मी थोडक्यात शुभेच्छा देतो. आपण सर्वजण कार्यक्रमाला उपस्थित राहिला, सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
औचित्य साधून, हे औचित्य अशासाठी साधले गेले की दुर्गाडे सरांचा वाढदिवस आणि हा वाढदिवसाचा सोहळा एक भव्य दिवस झाला पाहिजे या भूमिकेतून सासवड शहरामध्ये हा मेळावा घ्यायची संकल्पना पुरंदर हवेलीचे विधानसभेचे अध्यक्ष वामन तात्या यांच्या डोक्यामध्ये आली आणि या कल्पनेतून हा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. अनेक तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी सरांना अभिषेचन सोहळ्याच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित आहेत. आज सरांचा वाढदिवस आहे. सरांचा संपूर्ण कार्यकाळ राजकीय पाहिला तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केलं, नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं, नंतर 2000 साली त्यांना अजितदादांनी विधानसभेची उमेदवारी दिली, नंतर जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि सातत्याने जवळपास 15 वर्ष या जिल्ह्यामध्ये अग्रगण्य आणि देशामध्ये अग्रगण्य असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली. हे संपूर्ण शक्य झालं ते अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी पुरंदरमधील सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी त्या ठिकाणी काम करताना पाहतोय. मी देखील सुरुवातीला राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता होतो आणि नंतरच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये गेलो आणि आता परत राष्ट्रवादीमध्ये आलोय. म्हणजे 2009ची विधानसभेला सरांना आठवत असेल की मंचावरती काही प्रमुख त्या ठिकाणी पदाधिकारी असतील की सरांना विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि पहिलं त्या ठिकाणी आम्ही जी काही घोषणा केली की मला वाटते राष्ट्रवादी भवनला त्या ठिकाणी सरांचा पहिला उमेदवारी झाल्याच्या नंतर मेळावा झाला आणि तेव्हापासून त्या ठिकाणी सरांचा कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी काम करू लागलो. सर त्या ठिकाणी पाहिले तर माझे राजकीय गुरु म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही आणि त्यांच्यामुळेच त्या ठिकाणी मी राजकारणात आलो. नंतर पंचायत समिती सदस्य झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, स्टँडिंग कमिटीला त्या ठिकाणी निवडून आलो. तर सरांचा त्या ठिकाणी राजकीय जो प्रवास आहे तो आम्ही त्या ठिकाणी 2009 सालापासून, माझं वय वर्ष त्यावेळेस 22-23 वर्ष होतं, तेव्हापासून राजकीय गुरु म्हणून सरांना त्या ठिकाणी आम्ही पाहतोय.
माझ्या अगोदरचे 3-4 लोक बोलली, पाठीमागं बोलणाऱ्या लोकांची लाईन आहे सर. आता ही लाईन थांबवता थांबवता आम्हा नियोजन करणाऱ्या लोकांना वाईटपणा घ्यावा लागतो. याच्यामध्ये हे कार्यक्रमाचं भान आहे. काळदरी सारख्या खोऱ्यातून, पुरंदर तालुक्यातल्या भुलेश्वर सारख्या ठिकाणावरून लोक कार्यक्रमाला आलेत, नेरेवरून आलेत, हवेलीमधून आलेत, त्यांना त्या ठिकाणी परत आपापल्या घरी वेळेत जायचंय, म्हणून आम्ही जरा भाषणं या ठिकाणी कमी करतोय. परंतु मी आज सभापती, मार्केट कमिटीचा सभापती, पुरंदर आणि बारामतीचे 32 गाव आमच्या मार्केट कमिटीमध्ये आहेत. माझी नम्रपणे विनंती आहे चव्हाण साहेब आपणाला आणि चाकणकर ताईंना की गेल्या वेळेला जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जे विद्यमान आमदार निवडून आले त्याच्यामध्ये आमचा आणि आमच्या नेत्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्या वाट्याच्या माध्यमातून तुम्ही राज्य लेवलला, प्रदेश लेवलला ज्यावेळी काम करता त्यावेळी पुरंदरची जागा मागताना आपण पाठीमागच्या उमेदवारांचा रेफरन्स देऊन, कारण आपल्याच माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून काय दादांनी वाक्य वापरले असतील, आपण आता युतीत आहोत ते वाक्य येतं या ठिकाणी आम्ही घेणार नाही, परंतु कालच्या लोकसभेला ज्या वहिनींना मतदान झालं पुरंदर तालुक्यातून 90,000 प्लस म्हणजे 1 लाख मतं पुरंदर हवेलीने दिलेली आहेत. आणि म्हणून चव्हाण साहेब आमचा आणि ताई तुमच्याकडे आग्रह आहे, कारण तुम्ही प्रदेशवर काम करता, की पुरंदर तालुक्याला दुजा भावाची वागणूक जरूर देऊ नका, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा खेचून आणा आणि त्याचं विजयात कसं रूपांतर करायचं आता आमच्या दत्ता भाऊंनी सांगितलं. पत्रकार बंधू इथे बसलेत, पत्रकारांनी आम्हाला विचारलं अरुणप्पा की म्हणजे दुर्गाडे सरांचं एकट्याचं नाव घेताय, मग तालुक्यामध्ये एकच इच्छुक आहे का? आम्ही सांगितलं एक इच्छुक जरूर नाही, इच्छुकांची फौज आहे. त्या ठिकाणी सर असतील एक नंबरला, दत्ताजी भाऊ असतील, वामन तात्या असतील, विराज काकडे असेल, स्वतः मी असेल, अनेक लोक इच्छुक आहेत. परंतु त्या ठिकाणी पॅनलचा गोंधळ व्हायला नको तुमचा, म्हणून आम्ही सरांचं कार्यकारिणीमध्ये एक नाव दिले. दत्ताजीरावांनी त्या ठिकाणी अनुमोदन दिल्यानंतर या ठिकाणी काही राहिले नाही. फक्त तिकीट आणायची जबाबदारी चव्हाण साहेब तुमची आणि चाकणकर ताई तुमची आहे. तिकीट आणणार, सीट निवडून आणण्याची जबाबदारी हा पुरंदर तालुक्यातल्या लोकांची आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीनं एवढी या ठिकाणी जाहीर देतो आणि थांबतो. कारण दादांनी या आपल्या जो वार्षिक हे मांडला राज्याला, त्याच्यामध्ये भरपूर दिलेलं आहे. महिलांना 1,500 रुपये दिले, मुलींना शिक्षण मोफत दिलं, प्रत्येक घरात 3 सिलेंडर दिले. आम्हा शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंतची लाईट, इथून पाठीमागचं लाईट बिल माफ आणि पुढलं फुकट. त्याच्यामुळे दादांनी आम्हाला एवढं काय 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 भरून दिलंय, त्यासाठी आम्हाला पुरंदर तालुक्यातून आम्हाला उतराई करायची, म्हणून आपण सरांना तुमच्या माध्यमातून तिकीट द्यावं एवढंच आम पुरंदर आणि हवेली तालुक्यातल्या आम कार्यकर्त्यांची विनंती या ठिकाणी करून या ठिकाणी माझं भाषण छोटंसं थांबवतो.
धन्यवाद.
परंतु आज सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी सांगतो की आधी मान गुरुचाच आणि तो गुरुचाच राहणार. आणि मगाशी स्वतःचे बोलता बोलता बोलले की जर समजा गुरूंचं नाव पहिलं घेतलं, नंतर काय आलं तर आमचा वाटा द्या. माझं तर स्पष्ट म्हणणे, फक्त आणि फक्त दुर्गाडे सरच, त्याच्यात अजिबात त्या ठिकाणी कुठले कॉम्प्रोमाइज झाला नाही पाहिजे. सरांचं काम, योगदान आणि सर्व तरुणाई एक संघानं एक मुखाने त्या ठिकाणी प्रेमाने कुठे त्या ठिकाणी आणले. त्यामुळे सरांचं नेतृत्व आजवर आम्ही त्या ठिकाणी जिल्हा बँकेचे सदस्य जरी चेअरमन जरी असले तरी गोरगरिबाची सेवा या माणसांनी केलेली. या माणसाचं त्या ठिकाणी मानव तेवढा आभार कमी आहे. मी आज त्यांचा वाढदिवस देखील आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त एवढंच त्या ठिकाणी सांगतो की आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आदरणीय सरांचा वाढदिवस या सासवड नगरी त्या ठिकाणी झाला आहे. पुढचा वाढदिवस सासवड नगरीतच होणार, पण त्या ठिकाणी आमदार दिगंबर दुर्गाडे सर यांचा वाढदिवस पालखीच्या त्या ठिकाणी होईल. अध्यक्ष, मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. आपलं मनापासून सर्वजण चांगल्या संख्येने उपस्थित, मला आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आम्ही प्रवेश करत असताना दादा शब्दाला पक्के, कारण दादा जे बोलतात ते करतात. हा सगळ्या राज्याचा एक अनुभव आहे. दादांनी जे जे सांगितलं ते सगळे शब्द, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी 5 हॉर्सपॉवरचं वीज बिल माफ असेल, आपल्या बहिणींसाठी मोफत शिक्षण असेल, युवकांसाठी रोजगार असेल, हे देण्याचं काम दादांनी आपल्याला खरं तर सत्तेवरती आल्यानंतर मोठ्या प्रमाणात केलं.
आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकरी, युवक आणि महिला भगिनी आज खरं तर समाधानी वातावरणामध्ये महाराष्ट्रामध्ये राहत आहेत. दादांनी शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन राज्यामध्ये 20-25 वर्ष राजकारण केलं आणि त्याच विचारांना पाठिंबा देण्यासाठी दादांच्या विचाराचा या तालुक्याचा प्रभाव जर आपण पाहिला तर गेले 2004ला दादांनी ठरवलं या तालुक्यामध्ये बदल करायचा, दादांनी केला. 2019ला ठरवलं दादांनी या तालुक्यामध्ये बदल करायचा, तो दादांनी करून दाखवला. म्हणजेच या मतदारसंघामध्ये दादांच्या शब्दाला किंमत आहे, दादांना मानणारा तळागाळामध्ये कार्यकर्ता आहे. त्यामुळे आमच्यासारख्यांची एक भावना झाली की हा मतदारसंघ जर राष्ट्रवादी काँग्रेसला सुटला तर दादांच्या विचाराचा आमदार या मतदारसंघात निवडून जाऊ शकतो. दादा जर दुसऱ्याला आमदार करू शकतात तर दादांच्या विचाराचा आमदार या मतदारसंघामध्ये निश्चित निवडून येऊ शकतो. त्यामुळे आजचा हा खरं तर निर्धार मेळावा आयोजित केलाय. या मेळाव्यानिमित्त दुर्गाडे सरांचा आज वाढदिवस आहे. मी माझ्या वतीनं व सर्व आमच्या परिवाराच्या वतीनं सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सरांचं राजकीय, सामाजिक सर्वच इथून पुढचं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नेतृत्वाखाली सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचं कामकाज चालतं. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत तरी आपला 3771 रुपये जो रेट दिलाय तो रेट, तो दर कोणत्याही कारखान्याने त्याचा टप्पा ओलांडलेला नाही. अशा सोमेश्वर सहकारी साखर कारखाना असेल आणि पुरंदर तालुक्यामधील सर्वच मान्यवरांच्या वतीनं दुर्गाडे सरांना शुभेच्छा देतो. रात्री सुद्धा आम्ही कार्यक्रमाला या ठिकाणी होतो. सरांना विधानसभेची उमेदवारी मिळावी, दत्ता इच्छुक आहे, सर्वच इच्छुक आहे. आम्ही तर चालू पदाधिकारी आहेत, पण आदरणीय सर म्हटल्यानंतर आम्ही दत्ता काय, आम्ही काय, कोणी काय बोलणार नाही. आणि सरांच्या बाबतीमध्ये दादा जाधवरांच्या काळापासून ज्यांचे जे जे मंडळी आमदार केले त्या त्या आमदार मंडळींच्या जुळवणीमध्ये आदरणीय सुदामाप्पा इंगळे आणि त्यांच्याबरोबर आम्ही असतो. काही जर गरज पडली तर भविष्यामध्ये काय करायचं ते निश्चित ठरवू. कारण का आदरणीय सुदामाप्पा इंगळे मित्र परिवार असेल, उद्या महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, पण शेवटी पडद्यावरून काय करायचं, हात कसे जोडायचे, गावोगावी मंगेश काय करायचं, त्या टॅकमध्ये आम्ही सर्व मंडळी आहोत. मी पुन्हा एकदा सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.